गेल्या 4 वर्षापासून आम्ही जे लोकप्रतिनिधी आपले जे पहिले आमदार होते, आता खासदार झालेले आहेत, त्यांच्याकडे वेळोवेळी आम्ही निवेदन दिलेले आहेत. आता खासदार झाल्यावर सुद्धा त्यांना वेळोवेळी बोलावून त्यांनी रस्त्याची पाहणी केलेलीच आहे. म्हणजे त्यांना रस्ता कसा आहे हे माहीत आहे. या रस्त्याने कितीतरी वेळा ते गजानन महाराज मंदिरावर आलेले आहेत आणि मागणी पत्र देऊ देऊ काही उपयोग झाला नाही, म्हणून या पोरांनी आता हे उपोषण मांडलेलं आहे. राहिला विषय त्यांना जिल्हा परिषदच्या एनओस्या पाहिजे होत्या, तर बाळासाहेबांनी आता सांगितलंच तुम्हाला, आम्ही स्वतः एनओस्या त्यांना आणून दिल्या. एनओस्या आणून दिल्यावर सीओने सुद्धा इथं काहीच काम नाही केलं. आणि जो आपला डम्पिंग झोन आहे, डम्पिंग झोन ते इथपर्यंत म्हणजे अकोट रोडपर्यंत हा रोड पहिले जिल्हा परिषदमध्ये होता, आता ट्रान्सफर झालेला आहे तो नगर परिषदला. म्हणजे आता नगर परिषदनं या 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 जो हा झोन आहे यामध्ये नगर परिषदनं निधी टाकायला पाहिजे. आणि तिकडचा जो पार्ट आहे म्हणजे शिवरपर्यंतचा किंवा धामोळीपर्यंतचा किंवा हिंगणीपर्यंतचा, त्या भागात जिल्हा परिषदनं पैसे टाकायला पाहिजे. हे लवकरात लवकर होत नसेल तर याच्यापेक्षाही दयनीय अवस्था होईल. आज पोरं हे करून राहिले, उद्या काय करतील आणि काय नाही, उद्या इथे आमदार खासदार आले नाही कठीण होऊन जाईल. म्हणून लवकरात लवकर प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं अशी त्यांना एकदा कळकळीची विनंतीसुद्धा आम्ही लोक करतो. हा तर प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे, ते दुर्लक्ष का करत आहे. मॅक्झिमम गावाचं डिस्टन्स इथून 9 किलोमीटर म्हणजे हिंगणी, हिंगणी धामोळी 7-8 किलोमीटर आणि 2 किलोमीटर शिवर, या तिन्ही गावाचे म्हणजे विद्यार्थी, त्याच्या व्यतिरिक्त त्या गावात होणारे पेशंट्स आणि इतर म्हणजे बाजारपेठेसाठी येणारे इतर लोक, या संदर्भातले मॅक्झिमम लोक दर्यापूरला येतच राहतात. पण इतकंही काही असून या इथच्या लोकप्रतिनिधी म्हणजे झोपले आहेत की त्यांना कशाचा प्रॉब्लेम आहे नेमका, या इथल्या तिन्ही गावाच्या लोकांचा प्रॉब्लेम आहे की ते लोक या या लोकप्रतिनिधी या तिन्ही गावाचा राग करतात, हा जो काही इश्यू आहे तुम्ही ते लोकांनी त्यांना विचारायला पाहिजे. आमची फक्त एवढीच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या समस्येकडे लक्ष द्यावं, प्रशासनाकडे याची मागणी करावी, लवकरात लवकर पैसा टाकून हा रोड आमचा मंजूर करून द्यावा. शिवरपर्यंतच नाही, धामोळीपर्यंत आणि हिंगणीपर्यंत सुद्धा.